श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की मीन राशीला सध्या साडेसाती चालू आहे आणि साडेसातीमध्ये शनी महाराज मीन राशीच्या व्यक्तींना काय फळ देणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपले जे मित्रमंडळी नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो की मीन राशी राशीचक्रातली 12वी रास आहे, म्हणजेच शेवटची रास आहे आणि मीन राशीचे स्वामी हे गुरु ग्रह आहेत. त्यामुळे बघा की मीन राशी आता सध्या मीन राशीला साडेसातीचे पहिले चरण चालू आहे. म्हणजेच काय की मीन राशीची साडेसाती ही जानेवारी 2023 पासून सुरू झालेली आहे आणि सध्या मीन राशीचं पहिले चरण चालू आहे. आणि साडेसाती चालू असताना बघा की कोणीही निगेटिव्ह व्हायचं नाहीये, नकारात्मक ऊर्जा मीन राशीच्या व्यक्तींनी आपल्या मनामध्ये अजिबात आणायची नाहीये. साडेसाती जरी तुम्हाला चालू असली तरी शनी महाराज हे न्यायदेवता, शनी महाराजांना न्यायदेवता असे म्हणतात. म्हणजे जर तुम्ही चांगले साडेसाती जरी चालू असली तर त्या साडेसातीमध्ये जर तुम्ही चांगले कर्म केले, तुमचे काम हे प्रामाणिकपणे केले आणि तुमचे कर्तव्य जर पार पाडले तर शनी महाराज हे तुमच्या कर्मानुसार तुम्हाला फळ देत असतात. तुमचे जर कर्म चांगले तर शनी महाराज साडेसातीत सुद्धा तुम्हाला अतिशय चांगले फळ देत असतील. त्यामुळे कोणीही मीन राशीच्या व्यक्तींनी किंवा ज्यांना साडेसाती चालू आहे अशा व्यक्तींनी घाबरून जाण्याचे कोणतेही कारण नाही. फक्त आपला व्यवहार, आपले कर्म चांगले ठेवा, साडेसातीत तुमचं काही नुकसान होणार नाही. तर चला मित्रांनो, बघूया की आता सध्या मीन राशीच्या लोकांना साडेसाती चालू आहे आणि साडेसाती चालू असल्यामुळे तुम्हाला आता सध्या असं होतंय की तुमचा खर्च जास्त झालाय आणि उत्पन्न हे कमी आहे. कुठलेही तुम्ही काम करत असताना त्या कामातून मिळणारं जे उत्पन्न आहे ते कमी प्रमाणात आहे आणि तुमचा होणारा जो खर्च आहे तो अतिशय जास्त प्रमाणात आहे. किंवा कुठलेही तुम्ही काम करत असताना त्या कामात तुम्हाला यश मिळत नसेल किंवा कुठलेही काम करत असताना तुम्हाला अपयशच पदरी पडत असेल किंवा तुम्ही जर विद्यार्थी असाल तर स्पर्धा परीक्षा देत असाल तर तुम्हाला त्यामध्ये सुद्धा अडचणीचा सामना करावा लागत असेल किंवा तुमची नोकरी, व्यवसाय आणि व्यापार असेल तर त्यात सुद्धा तुम्हाला अडचणीचा सामना करावा लागत असेल. जर एखादी नोकरी, एखादा व्यक्ती मीन राशीचे व्यक्ती जर नोकरीमध्ये असेल तर त्यांना त्या नोकरीमध्ये अनेक अडचणी येत असतील किंवा व्यापार, जर व्यापार तुमचा व्यापार असेल तर व्यापारात सुद्धा तुमचा खर्च जास्त आणि उत्पन्न कमी असं होत असेल. परंतु घाबरण्यासारखं कुठलंही कारण नाही की बघा मित्रांनो की 14 नोव्हेंबर 2024 नंतर तुमचे सर्व दिवस हे चांगले येणार आहेत, ज्या शुभ घटना घडणार आहेत. ते बघा मित्रांनो की 14 नोव्हेंबर नंतर तुमच्या नोकरीत सुद्धा बदल घडून येऊ शकतो. तुम्हाला जे परिवर्तनाची गरज होती किंवा तुम्ही जर परिवर्तनाची तुम्ही वाट बघत होता, ते परिवर्तन हे 14 नोव्हेंबर 2024 नंतर तुमच्या राशीमध्ये सुरू होणार आहे. जर एखाद्याला दुसऱ्या नोकरीची गरज असेल किंवा नोकरीच्या व्यक्ती जर एखाद्या नोकरीत शोधत असेल तर त्याला 14 नोव्हेंबर नंतर नक्कीच यश मिळेल. आणि 14 नोव्हेंबर नंतर तुमची आर्थिक उलाढाल सुद्धा वाढणार आहे. म्हणजेच काय की तुम्हाला जे आर्थिक चणचण जाणवत होती किंवा तुम्हाला आर्थिक अडचणी निर्माण झाल्या होत्या, त्या सुद्धा आर्थिक अडचणी तुमच्या 14 नोव्हेंबर नंतर ह्या काही प्रमाणात सुटणार आहेत. त्यानंतर बघा की तुमचा व्यापार आणि व्यवसाय, ज्यांना नवीन व्यवसाय किंवा नवीन व्यापार चालू करायचा आहे ते सुद्धा 14 नोव्हेंबर 2024 नंतर आपला नवीन व्यवसाय किंवा आपला व्यापार चालू करू शकतात आणि त्या व्यापारात सुद्धा त्यांना अतिशय चांगला लाभ हा 14 नोव्हेंबर 2024 नंतर घडणार आहे. म्हणजेच काय की 14 नोव्हेंबर 2024 नंतर तुमचा परिवर्तनाचा कालखंड सुरू होणार आहे. जे तुम्ही पहिल्या चरणात मीन राशीच्या व्यक्तींनी अडचणीला सामोरं गेला असाल किंवा तुम्हाला अडचणी आल्या असतील, त्या 14 नोव्हेंबर 2024 नंतर ऑटोमॅटिक सुटणार आहे. परंतु त्या जरी सुटणार असतील तर तुम्हाला तुमचे कर्म चांगले ठेवायचे आहे आणि कर्माबरोबरच आपल्याला चांगले प्रयत्न करायचे आहेत. प्रामाणिक प्रयत्न तुम्ही करत राहा, तुम्हाला 14 नोव्हेंबर नंतर अतिशय चांगलं यश हे मिळणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना परदेशात जायचं असेल किंवा ज्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा द्यायची असेल, अशा सुद्धा विद्यार्थ्यांचा प्रश्न हा 14 नोव्हेंबर 2024 नंतर सुटणार आहे. त्याचबरोबर बघा की तुमचं साडेसातीचं दुसरं चरण हे 30 मार्च 2025 नंतर सुरू होणार आहे आणि त्याचबरोबर तुमचं पहिलं चरण हे संपणार आहे. त्यामुळे तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने तुमचं काम करत राहा. कुठलीही नकारात्मक शक्ती तुमच्यामध्ये येऊन देऊ नका आणि तुमचं हे जे सर्व काही जीवन आहे ते अतिशय शुभ आणि मंगलमय होवो हीच ईश्वरचरणी स्वामीचरणी मी प्रार्थना करतो. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.